नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा कृषी विभागाअंतर्गत कृषी सेवक या पदासाठीचे निकाल जे आहेत तुमच्या विभागानुसार लागत आहेत. तर बघा मित्रांनो, या अगोदर पण आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये आपण तीन जे आहेत निकाल लागले होते त्याबद्दल माहिती बघितली होती. तर बघा आता नेक्स्ट बघा, आता सहा जे विभाग आहेत त्यांचे निकाल आता प्रसिद्ध झालेले आहेत. तर बघा परीक्षेचा निकाल तुम्हाला पाहायचा असेल तर या पूर्ण वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आता कोणत्या कोणत्या पदांचे निकाल लागलेले आहेत, सहा जे जिल्हे आहेत तर त्यांचे निकाल आता लागलेले आहेत. आता नेमके कोणकोणते आहेत ते आपण पाहून घेऊ आणि ह्या पूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहेत किंवा इथून तुम्ही या वेबसाईटवरून पण डाउनलोड करू शकता. तर बघा शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे पी डी एफ कुठे मिळणार आहे आणि जी नेक्स्ट आणखी अपडेट येत आहेत त्याची पण अपडेट तुम्हाला लगेचच मिळून जाईल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. तर बघा इथे तुम्ही पाहू शकता. तर बघा मित्रांनो, आपण पाहिलं होतं पुणे विभाग कृषी सेवक सर्वसाधारण गुणवत्ता यादी दोन हजार चोवीस पाहिली होती. त्याच्यानंतर कोल्हापूरची पण लागली होती. त्याच्यानंतर लातूर विभाग कृषी सेवक सर्वसाधारण गुणवत्ता यादी दोन हजार चोवीस लागली होती. त्याच्यानंतर नाशिकची पण लागलेली आहे कृषी सेवक गुणवत्ता यादी लागलेली आहे. त्यानंतर पुणे विभागाची बघा I B P S format मार्फत कृषी सेवक सर्वसाधारण गुणवत्ता यादी लागलेली आहे. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट आता छत्रपती संभाजीनगरची पण लागलेली आहे. आत्ताच लेटेस्ट एक मिनिटाच्या अगोदर ही जी लिस्ट आहे, गुणवत्ता यादी आहे ती प्रसिद्ध या वेबसाईटवर झालेली आहे. तर बघा छत्रपती संभाजीनगर विभाग, त्यानंतर नागपूर विभाग कृषी सेवक, नागपूर विभाग कृ विभाग कृषी सेवक प्रवर्ग निहाय गुणवत्ता यादी पण लागलेली आहे आणि त्याच्यानंतर अमरावतीची पण लागलेली आहे व लातूर विभागाची पण लागलेली आहे कृषी सेवक सर्वसाधारण गुणवत्ता यादी. तर बघा इथं सर्व पी डी एफ तुम्हाला पाहता येणार आहेत. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या विभागाची पी डी एफ ओपन होणार आहे. तर बघा ह्या सर्व पी डी एफ आपण ऑलरेडी आपल्या यूट्यूब आपल्या टेलिग्राम चॅनलला शेअर केलेले आहे, तर तिथं जाऊन तुम्ही लगेच पाहू शकता. आपण तिथं जाऊन तुम्हाला दाखवणार आहे. तर तिथं तुम्ही आणखी राहिलेले जे विभाग आहेत त्यांच्या पण आल्याच्या नंतर तिथं तुम्हाला लगेचच अपडेट मिळून जाईल. तर बघा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला जाऊन पाहूया. तर बघ तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं मराठी टीच या नावानं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्यावरती आपण सर्व पी डी एफ जे आहेत त्या शेअर केलेले आहेत. तर या अगोदर प्रसिद्ध झालेल्या व सर्व बाकीच्या पण ज्या पी डी एफ आहेत त्या आपण इथं शेअर केलेल्या आहेत. तिथं तुम्ही पाहू शकता छत्रपती संभाजीनगर कृषी सेवकची तुम्ही इथं पी डी एफ पाहू शकता. त्याच्यानंतर अमरावतीची पण इथं आपण शेअर केलेली आहे आणि त्याच्यानंतर खाली लातूरची पण शेअर केलेली आहे. त्याचबरोबर वरती पण आपण एक केलेली आहे, नागपूरची केलेली आहे शेअर. त्याच्यानंतर वरती कोल्हापूर विभाग, नाशिक विभाग आणि पुणे विभागाची पण आपण शेअर केलेली आहे. आणि राहिलेले बघा मित्रांनो, पाहण्यासाठी लिंक पण इथं शेअर केलेली आहे त्या वेबसाईटची. तिथं तुम्ही येऊन या लिंकवरून त्यावरती वेबसाईटवरती पण जाऊ शकता. आणि ज्या राहिलेल्या ज्या निकाल असतील, गुणवत्ता यादी असतील त्या बऱ्यापैकी ज्या आहेत आज रात्रीपर्यंत लागणार आहेत.
अशी पण अपडेट आहे. तर बघा वरती आपण एक पुण्याची पण टाकलेली आहे. तर बघा इथे तुम्ही पाहू शकता कृषी सेवक पुणे विभागची पण टाकलेली आहे. सर्व अपडेट तुम्हाला आली की जिथं मिळून जाणार आहे, त्यासाठी चॅनल जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.